काय रे करण्या?
झाला स्वयंपाक?
हा झाला.
जेवण पण झालं असेल मग.
हा झालं. काय झालं?
बसा ना.
हा
एक विचारू का
काय बोल ना.
आता? पण तुम्ही कोणाला सांगणार नाही ना?
नाही सांग, बोल काय झालं?
लय खाजगी विषय आहे.
अरे पण काय ते तर सांग.
हा, बरं ऐका ना,
हम्म.
पळून जाऊन लग्न करायच्या प्रोसेस माहिती आहे तुम्हाला?
कुणाला पळून जाऊन लग्न करायचे?
ते आहे, पण त्याला काय काय लागतं, काय कागदपत्र लागतात, ते पोलीस बिलीस पकडतात का, ते काय असं होतं काय?
मला नाही माहिती.
अहो सांगा ना माहित असलं तर.
नाही रे बाबा, मला नाही माहिती. मी तुला सांगायचे काही आणि काय उद्या उद्योग झाल्यावर तू म्हणशील नाही मला ayashu वहिनीनीच आयडिया दिली होती, मग आलं का माझ्यावर?
अहो अहो नाही येऊन देत तुमच्या, तुम्ही फक्त सांगा राव, मला माहित नाही म्हणून का.
मला नाही माहिती. नको नको बाबा, सगळेच असं म्हणतात. नाही नाही मला माहितीच नाही, पण पळून जातात काय मला हे बी आता माहित पडलं.
अं, ते आयला लयच अवघड झालं.
मी काय म्हणते, कुणाला पळून जायची तुला?
हा.
पोरगी कोण आहे?
अहो तुम्ही फक्त सांगा राव, ते नका विचारू, तुम्ही सांगायचं काम करा.
ते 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 नाही सांगणार मी. तू मला हे सांग, पोर कोण आहे काय आहे?
तुम्ही सांगणार नाही मला पळून जाऊन प्रोसेस कशी करतात, तर मी काय सांगू पुरीच नाव? मी जर पुरीच नाव सांगितलं तुम्ही अख्ख्या गावात माझी वावड उसवणार.
नाही नाही मी नाही करीत, आपल्या आपल्यातच ठेवीन सिक्रेट.
मग तुम्ही आधी मला सांगा पळून जाऊन लग्न कसं करतात,
ते मला नाही माहिती.
मग मी नाही सांगणार. जाऊ का?
ए अरे करण्या सांग की. ऐ काय उद्योग करणार आहे काय माहिती नवीन भाऊ.
होय भाऊकी, झाली जेवण?
हम्म? हा झालं बा. तुमचं?
हा आता जेवलो, भांडी तशीच पडल्यात खरकाटी, घासायचा आला काटा, आलो उठून निघून, म्हणलं मैफिल मध्ये बसावा.
हम्म. मी तर आहे ना जेवण झालं की लगे भांडे घासले हो. पुन्हा लय कटाळा येते भांडे घासायचा. हं.
तेवढा आहे.
काय बंडू शेठ, तुषार शेठ, झाले का जेवण?
झाले ना.
हं. तुझं झालं का?
आता करायचे पण झाले म्हणून समजायचं.
हम्म, हम्म.
बरं ऐका ना, एक खाजगी विषयावर बोलायचं तुमच्या संग.
काय
बोल ना मग.
लाजतो काय आला असं तू, पोराची आपण बोल.
कोणाला म्हणू नका बघ तुम्ही. हा,
नाही नाही
आम्ही कशाला कोणाला काय म्हणणार आहे?
आणि ती प्रोसेस माहिती आहे तुम्हाला पळून जाऊन लग्न करायचे,
कोणची? प- प-
ते काय कागदपत्र लागतात, काय काय लागतात ते सांगा ना मला.
हा?
भाऊ तुम्हाला माहिती आहे का?
बघ मला नाही माहिती. तुम्हाला?
हायला मला पण नाही माहिती राव.
आपण कुणाला पळून जायचंय?
त्याचं काय करायचं तुम्हाला? तुम्हाला प्रोसेस माहिती आहे का ते? ते सांगा फक्त मला.
नाही माहिती आम्हाला. ए बरं, मुलगी कोण आहे?
हा
तुम्हाला नाही प्रोसेस माहिती आहे, मी काय सांगू तुम्हाला कोण पोरगी आणि कोण नाही. बरं मी काय म्हणतोय, मी तुम्हाला काय विचारलंय ते पुन्हा सांगू नका फक्त, कळलं का?
हा हा
माहित नाही भीत आणि पोरीचं विचारताय, ग बसा राव तुम्ही.
हायला. करण्या पळून जाऊन लग्न करताय?
आयला भाऊ की ही गोष्ट आहे ना पिंटू शेटला सांगितलीच पाहिजे इकडे,
हा चला मग इथं काय बसलाय, चला.
नाही तर काय मग. चला.
अय, प- पिंटू शेठ, आ, का- काय करायले?
काय रे? काय नाही म्हणलं, आता जेवलोय, शतपावली करावा.
अहो तुमची शतपावली आला तिकडे चुलीत.
काय आलं?
तुमची एक गोष्ट कानावर आली का?
कोणती गोष्ट?
एक करण्या करण्याने ना आपल्या गावाची पोरगी पटविली आहे आणि तिला पळून घेऊन जायलाय आणि तिच्यासोबत लग्न करायलाय.
हा हा काय बोलतो?
हम्म आम्ही इतके दिवस झालं गावात आहे राव, मला एक पोरगी पटली नाही.
मग
लाज वाटली पाहिजे त्या करण्याला.
लाच करण्याला नाही, लाच तुम्हाला वाटली पाहिजे.
आम्हाला का बाबा?
सांगतो ना. अरे एक तर करण्या बाहेर गावचा पोरगा, तो आपल्या गावात आला, आपल्या गावातली पोरगी पटवली आणि तिला पळून घेऊन लग्न करायला चाललाय, आणि तुम्ही एवढी वर्ष एकमेकाची तोंड बघून नुसती उन्हीत उन्हीच काढताय.
हम्म.
बरं राहू द्या. अं, पोरगी कोण आहे?
आम्हाला नाही माहिती ना, सांगितलंच नाही आम्हाला त्यांनी.
हा ना,
झाला का गोळ? बरं असू द्या, काही टेन्शन नाही.
काय
आपण काय करू माहितीये का, करण्याला आणि त्या पोरीला दोघांना अडवू. कारण उगा उद्या काय मॅटर झाला तर आपल्या गावची इज्जत जायला बसेल. परत लोक, बाहेरचे लोक काय म्हणतील, बाबा ह्या गावातल्या पोरी बाहेरच्या पोरासोबत पळून जाऊन लग्न करतात, आपल्या गावची इज्जत जायला बसलेली.
नाही नाही, लय गंभीर विषय आहे.
बरोबर आहे तुम्ही बोलता ते पिंटू शेट. उद्या लोक काय म्हणतात बाहेर गावची, बाहेर गावचा पोरगा आला तिथं राहायला राहिला आणि तिथलीच पोरगी पाठवली आणि घेऊन गेला खुशाल पळून. ते ना आज रात्री पळून जायच्या आत त्यांना अडवलं पाहिजे.
मग
मी तेच म्हणतोय, हा विषय अतिगंभीर आहे. त्यामुळे पहिल्यांदा आता एक काम करू आपण, करण्याला आणि त्या पोरीला पहिल्यांदा अडवू आणि मग पुढचं पुढं काय ते करायचं बघू.
हा
हा चला.
हं, चला चला चला.
चला चला.
छायला या लाईटीला बी आत्ता जायचं होतं का? मोकार मच्छर फोडायला लागलेत. अयो
golya काय करतो बाळा?
त्याला पिंटू शेट भाऊकी एवढ्या रातचं माझ्याकडे
नाही, विषयच तसा गंभीर होता म्हणून म्हणलं तू एका जाऊन चौकशी करावा.
असं काय एवढा विषय गंभीर आहे? माझ्याकडे डायरेक्ट चौकशीला आले ते बी एवढ्या रात्रीचं.
तुझा मित्र करण्या कुठे?
असन तर त्याच्या घरी झोपला असन.
होय, मला असं कळलंय करण्या आपल्या गावातली पोरगी आजच्या रात्री घेऊन पळून जाणार आहे.
हा होय?
हम्म
त्याला पिंटू शेट मला तर काय माहिती नाही गाड्यानो यातलं, पण अं, तुम्हाला कसं कुठून कळलं?
हम्म हे काय आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं मला.
होय
गोळ्या विषय काय झाला माहितीये का, आम्ही आपल्या नेहमीप्रमाणे जेवण पारावर बसलो होतो दातकुरीत,
हा
हम्म.
करणे आला आणि आम्हाला ते नाही का पळून घेऊन जायची प्रोसेस विचारायला लागला.
हा
हा.
चायला हा
आणि त्याला विचारलं ना पोरगी कोण आहे, तर सांगितलं नाही आम्हाला.
आयला या करण्याच्या.
मग याला याला काय म्हणायचं मग सांग मला.
अहो पिंटू शेट मला पण आता तुमच्याकडूनच कळतंय राव, मला माहित नाही.
काय का अभिनय करतोय golya, तुला सगळं माहितीये हा, तरी आम्हाला म्हणतो मला तुमच्याकडूनच कळतंय, मला तुमच्याकडूनच कळतंय.
अहो पिंटू शेट खरंच सांगतोय राव, मी खोटं नाही सांगत तुम्हाला.
golya तुला करणीची रेग ना रेग माहिती आहे,
मग
अहो अहो
तू खोटं बोलायला लागला धडधड.
दिवसभर तुम्ही सोबत हिंडताय.
मग
पिंटू शेट खरंय तुमचं म्हणणं, तो माझा मित्र आहे जिगरी, अरे आम्ही सोबत असतोय, पण यातलं खरंच मला काही माहिती नाही, त्यांनी मला सांगितलं पण नाही.
पिं पिंटू शेट golya काय आपल्याला खरं सांगणार नाही. चला आपला आपण शोधू, चला.
अरे त्याला माहितीये सगळे, पण ते उगाच तोंड बंद ठेवते.
हा चला चला.
चला आपलं मरू द्या, चला.
राहत असं.
च्या आईला ह्या करण्याच्या नाही तेव्हा मला रेग ना रेग सांगतो आणि एवढी मोठी गोष्ट मला सांगितली नाही, त्या भावकीला आणि पिंटू शेटला सांगितली. मला सांगायला काय झालं करण्याकडे ना बघतोच. ए बायको, आलो ग मी दोन मिनिटात.
हा, लाईट गेली आत्ताच. नाही ना, दोन तीन दिवस झाले रोजच चालली रात्रीची. हम्म. बघू आता. नाही, इन्व्हर्टरची पण चार्जिंग उतरली, आज दिवसभर नव्हती लाईट. हम्म.
ayashu, झालं का जेवण?
हम्म, बरं थांबा, नंतर फोन करते.
कोण हे?
तुला काय करायचं रे बंड्या?
अ, काय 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 झालं?
अं, म्हणलं जेवण झालं का?
हा.
झालं का? बरं असू दे. अं, आम्ही ना सरपंचाकडे गेलो असतो बरोबर का, पण सरपंच आहे ना करण्याच्या कटात सहभागी असेल शंभर टक्के, ते काय आम्हाला खरं सांगणार नाही.
हा. हम्म.
तर मग म्हणलं तुला जाऊन विचारावा का बाया बायांमध्ये काही चर्चा झालेली आहे का, म्हणजे करण्याचं कुठल्या पोरीसोबत चालू आहे म्हणून. म्हणजे त्या पोरीचं नाव गाव काय माहिती आहे का तुला?
नाही, बाया बायांच्यात काय नाही चर्चा झाली.
नाही का?
नाही का बरं, काय विषय?
अं, नाही ते करण्या आहे का नाही एका पोरीला पळून घेऊन जाणार आहे आजच्या राती.
हा.
हा
हा, मग ती चर्चा बाया बायांच्यात कशाला व्हायला पाहिजे, करण्यात आणि माझ्यात तर झाली.
काय सांगता
हा.
का काय बांधला?
काय म्हणला मग ते?
अहो पिंटू शेट, करण्या मगाशी माझ्याकडे आला होता.
हा.
हा.
आता मी आता आवरत होते, आला आणि मला म्हणला, ayashu वहिनी ती पळून जायची काय प्रोसेस असते ती मला सांगता का? मला काय याड लागलंय का त्याला सांगायला? म्हणलं मला नाही माहिती बाबा, उद्या काय कमी जास्त आलं मग काय म्हणणार तो, ayashu वहिनीनेच सांगितलं म्हणून मी सांगितलंच नाही त्याला.
होय.
नाही बरं झालं उलट तू सांगितलं नाही ते.
हम्म.
ayashu, तुला माहिती का ती पळून जायची प्रोसेस काय असते ती?
हा माहिती मला.
हं.
त्याचं काय आहे,
अन- नाही, ती मला नंतर सांग, नंतर. मला जेव्हा पळून जायचं ना तेव्हा मला कामाला येई ना.
बर ayashu
हो भावकी.
आता नको सांगू.
ऐक ना, काय माहिती आहे का तुला त्या पोरीबद्दल?
मला नाही सांगायचं तुम्हाला. अहो मी लय विचारलं पिंटू शेट, पण त्यांनी काहीच नाही सांगितलं. मस्त लय वेळ विचारत होते मला सांग मला सांग, पण त्यांनी काहीच नाही सांगितलं, नावही नाही सांगितलं आणि काहीच नाही.
बरं असू दे, अं, चला आपण दुसरीकडे जाऊन शोधू चला.
चला चला,
मला बी सांगा कळाल्यावर कोण आहे ती.
हा हा.
तुमच्याकडे आला की आम्हाला सांगा तुम्ही. हा.
हा हा.
चला भावकी चला.
काय करण्याला लयच तमाशा करायला लागला गड्या. चल झोप.
सरपंच, मला आहे ना लय राग आलाय. अहो त्याला पळून जाऊन लग्न करायचंय तर करू द्या, पण कमीत कम मला तर सांगायचं ना. जीवाचा जिगरी यार आहे ना माझा, मला प्रत्येक गोष्ट सांगतो, हीच गोष्ट सांगायला काय झालं?
अरे golya, त्यांनी तुला नाही सांगितलं ते ठीक आहे, अरे पण त्यांनी मला पण नाही सांगितलं ही गोष्ट.
आपण सरपंच अख्ख्या गावात तर सांगितली ना, त्याचं काय? अं?
अरे लय ना तन नको करू गोळ्या golya तू. मी त्याला आहे ना फोन केलाय, बोलावलंय, येईल तो, काय खरं काय खोटं आहे ना कळेल आपल्याला.
नाही ते आल्यावर तर त्याला सुट्टी देत नसतो मी.
सरपंच उठा तुम्ही.
कर मग.
हा दमानी पडताना पण तुम्ही ह्याच्यासाठी गावात क- करण्याला बोलवून आणलं का?
सावकाश.
हा म्हणजे गावातल्या पोरी पळून न्यायला आणि त्यांच्यासोबत लग्न करायला तिकडं?
काय?
हा
तुम्ही एक काम करा, आत्ताच्या आत्ता त्याला घराच्या बाहेर काढा आणि पार गाव उचकून द्या.
हम्म
अरे तुषार, अंधाराच्या टायमाला रात्रीच्या टायमाला कुठं जाईल तू सांग बरं.
आपण तुम्हाला कळायला पाहिजेत ना, आपल्या गावातले पोराचे लग्न व्हायनात, हे पुन्हा मग तुम्ही बोलून घेतलं, त्यांनी पोरगी पळून नेली या.
ए बांड्या, लय वरडू नको रातचा रचा, जरा शांत घे.
मग कळायला पाहिजे ना पण सरपंचाला.
या बघा सरपंच, करण्याने केसानी गळा कापलाय अख्ख्या गावचा, त्यामुळे त्याला बघा तुम्ही काहीतरी.
हम्म
अरे ते ठीक आहे, मला कळले, मला गोळ्यांनी सांगितले आता. मीच दिवसभर नव्हतो घरी इथं, आत्ता चालू आहे. मी ना करण्याला बोलावलाय.
मला हे तुमचं पटलंच नाही राव सरपंच, तुम्ही माझ्या इथं काळजात होते राव, हे उतरले तुम्ही माझ्या नजरेतून.
ह्यो आला आला.
ए, प- पहिलं
सरपंच फोन केला तुम्ही, काय काय बोला ना.
पहिलं गावातून हाकलून द्यायला. हम्म माझं माझं डोकं फिरायच्या आधी हाकलून द्या बघा.
ओय मला का गावात हाकलून जायचे?
करण्या, तू कोणत्या पोरीला घेऊन पळून जाणार आहे ना लग्न करणार आहे?
हा
अ, कोणत्या पुरीला घेऊन जाणार मी? मी कोणत्या पुरीला घेऊन जाणार पळून?
अजून नाटक करीत आहे बघा.
करण्या खरं खरं बोला, आधीच सांगतोय, लय टोकत आपल्याला आहे आमची.
ए तुम्हाला कोण म्हणलं पण?
अरे अख्ख्या गावात बोबाटा झालाय, करण्या पोरीला घेऊन जाणार आहे पळून लग्न करणार आहे म्हणून.
हे हे काय खरं नाही, खोटं आहे ते.
ए खोटे भाऊके.
कोण म्हणलं तुम्हाला पण?
ब- ब- आम्हाला.
अरे मला हे काय गोळ्यांनी सांगितलं आणि ही पण आल्यात माझ्याकडे.
अरे करण्या, मला भावकीने सांगितले आणि पिंटू शेटनी.
हा करणे मग तो म्हणला नाही का आम्हाला, खरं सांग बरं, पळून जायची आणि लग्न करायची प्रोसेस काय म्हणून?
अरे ते माझ्यासाठी नाही, ते माझ्या मावस भावासाठी आहे.
मग?
त्याचा आलता मला फोन, ते म्हणला पळून जायची प्रोसेस काय काय कागदपत्र लागतात काय काय नाही. मी म्हणलो मला नाही माहिती, माझ्या मित्रांना विचारतो, म्हणून मी तुम्हाला विचारत होतो.
अरे येड्या, मग ह्या पोरांना मित्रांना विचारण्यापेक्षा मला विचारायचं ना. मला विचारलं असतं मी सांगितलं असतं, एवढं काय बोबाटा झाला असता गावामध्ये.
अहो तुम्ही सकाळ धरून घरी नव्हता सरपंच, म्हणून म्हणलं त्यांना विचारावा, त्यांना माहित असेल.
बर बर
अरे मग मला फोन करायचा.
करण्या, सरपंच सकाळपासून घरी नव्हते, मग मी पण नव्हतो का?
तुम्ही सासवाडीला कुठे गेलते ना?
मग अरे मग फोन करायचा मला करण्या, नंबर नाही का माझा तुझ्याकड?
ते फोन काय झाला माहिती का, स्विच ऑफ झाला माझा. इथे लाईट नाही एकतर गावात.
काय करण्या
अरे किती मोठा प्रॉब्लेम झाला माहिती आहे का, की बुवा करण्या पोरगी घेऊन जाणार आहे पळून लग्न करणार आहे.
अयो, एवढी मोठी अफवा बसवली माझ्याबद्दल.
मग.
अरे पण तू विचारलंच त्यांना तसं ना प्रोसेस बद्दल.
पाहायला.
परत एक काम कर, गावात कोणालाच विचारायचं नाही, काय असेल ना ते मला विचारायचं.
हा बरं बरं.
हा जेवला का?
हा हा जेवलो मग.
चला घरी.